सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच आपला शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार चोवीसला सुरुवात होणार आहे. तर तीन सप्टेंबरपासून ते बारा सप्टेंबरपर्यंत शारदीय नवरात्रोत्सव असणार आहे. तर या कालावधीत आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची आणि उच्च कोटीची अशी सेवा करायची आहे. त्या सेवेसंदर्भात आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेशोत्सवात आपण गणपती बाप्पांच्या सेवा केल्या. श्रावण महिन्यात आपण भगवान शंकरांचा महापर्व सुरू होता तेव्हा रुद्राभिषेक आणि महादेवांच्या सेवा केल्या. तसंच पितृपक्षात आता जो पितृपक्ष सुरू आहे त्याच्यात आपण आपल्या पितरांच्या सेवा केल्या. पण आता सगळ्यात मो मोठा आणि महत्त्वाचा काळ येणार आहे तो म्हणजे आपला शारदीय नवरात्रोत्सव. वर्षातनं आपण चार Navaratri साजरी करत असतो. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र या त्या दोन नवरात्र त्याच्यापैकी सगळ्यात मोठ्या नवरात्र. आणि शारदीय नवरात्र आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण या नवरात्रीत आपण आवर्जून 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 सेवा करत असतो. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवा करायची आहे ती म्हणजे आई भगवतीचे चौदा पाठ. तर चौदा पाठ कुठले, तर दुर्गा सप्तशती पारायणाचे चौदा पाठ आपल्याला या काळात करायचे असतात. ही सेवा इतकी महत्त्वाची आहे. अखंड लक्ष्मीची कृपा तुमच्या घरादारावरती राहते. तुम्हाला सुख, समृद्धी, शांती, भरभराटी कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. अक्षरशः सगळेजण ही सेवा करू शकतात. तर सेवा कुणी कुणी करायची, सगळ्यांनी करायची. विद्यार्थी असाल, तुम्ही गृहिणी असाल, पुरुष असाल, म्हातारा व्यक्ती असेल, वृद्ध व्यक्ती असतील, त्यांनी सुद्धा, म्हणजे कुणीही ही सेवा करू शकतो. ही सेवा करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा नियम नाहीये. आपण आता बघूया की सेवा करायची कशी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे हा दुर्गा सप्तशती पारायणाचा ग्रंथ असला पाहिजे. हा या ग्रंथाचे चौदा पाठ, चौदा पारायण आपल्याला करायचे आहे. चौदा पाठ म्हणजे काय, सबंध पूर्ण ग्रंथ चौदा वेळा आपल्याला पठण करायचा आहे नऊ दिवसांमध्ये. त्याला आपण म्हणतो दुर्गा सप्तशती पारायणाचे चौदा पाठ. तर आता हे पाठ कशा प्रकारे करायचे ते आपण आता पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सेवेला सुरुवात करण्यासाठी आपल्याला घटस्थापनेपासून सुरुवात करायची आहे. घटस्थापना केल्यानंतर अखंड दीप प्रज्वलित केल्यानंतर आपण या सेवेला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी तुम्ही पोथीचं पहिलं पारायण करणार असाल त्या दिवशी तुम्हाला सगळ्यात आधी संकल्प करायचा आहे, कारण संकल्पयुक्त केलेली सेवा लवकर फळली जाते. संकल्प केल्याशिवाय कुठलीही सेवेला सुरुवात करायची नाही. तर सगळ्यात आधी घटस्थापना झाली, अखंड दिवा प्रज्वलित झाला, सगळं तुमचं काही जी रोजची नित्यसेवा असेल ती झाल्यानंतर संकल्प करायचा आणि त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करायची. तर संकल्प कसा करायचा, जर तुम्हाला व्यवस्थित देश काल उच्चार करता येत असतील तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही निर्मळ मनाने हातात जल, अक्षता, हळदी कुंकू घेऊन तुम्ही महाराजांना मनोमन प्रार्थना करायची, आई भगवतीला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर सांगायचं की या नऊ दिवसात आमच्याकडनं चौदा पाठ करवून घ्या आणि ज्या काही तुमच्या मनातील इच्छा असतील, जो काही तुमचा संकल्प असेल तो तुम्ही करायचा.
त्याच्यानंतर संकल्प केल्यानंतर आता नऊ दिवसात आपल्याला चौदा पाठ करायचे आहे, बरोबर. आता पहिल्या दिवशी एक पाठ, दुसऱ्या दिवशी दोन पाठ, असं जर आपण नऊ माळ्यांना केलं तर आपल्याला नऊ दिवसात नऊच पारायणं पूर्ण होतात. तर आता तुम्ही म्हणाल की ताई चौदा पाठ कसे पूर्ण करायचे? आता काय होतं की बऱ्याच जणांचा स्पीड थोडा कमी असतो किंवा एका दिवसात दोन पाठ करणं शक्य होत नाही किंवा एका दिवसात एक पाठ करणं सुद्धा शक्य होत नाही. तर नऊ दिवसात तर नऊच पाठ होतील, रोज जर केला तर चौदा पाठ कसे पूर्ण करायचे? तर जर तुम्ही नऊ दिवसात नऊ पारायण करू शकत असाल तर अतिउत्तम. एखाद्या दिवशी तुम्ही दोन पाठ करा, एखाद्या दिवशी तीन पाठ करा, अगदी सव्वा ते दीड तासाचा कालावधी लागतो, तर तुम्ही दोन पाठ सुद्धा एका दिवसात करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही नऊ पारायणं पूर्ण करू शकता. पण जर तुमच्याकडनं शक्य झालं नाहीच तर त्याच्यासाठी एक पर्याय आहे, तुम्ही घटस्थापनेपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत, म्हणजे आपली जी कोजागिरी पौर्णिमा असते तोपर्यंत चौदा पाठ करू शकता. तर या कालावधीत तुम्हाला बारा तेरा चौदा दिवसांचा कालावधी आरामात मिळतो. तर तुम्ही रोज एक पाठ केला तर याप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुमचे चौदा पाठ नक्कीच पूर्ण होतील. पण शक्य झाल्यास नऊ दिवसात करण्याचा प्रयत्न करा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाठ करायचा कसा? पाठ करायचा जर तुम्ही आपल्या चॅनलवरती दुर्गा सप्तशती पारायणाचा व्हिडिओ बघितला असेल, संपूर्ण पाठ अगदी स्वामी स्तवनापासून ते माळजपपर्यंत, क्षमा प्रार्थना स्तोत्रापर्यंत कसा पठण करायचा तो पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याची लिंक मी वरती देण्याचा प्रयत्न करते. आय बटनवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला लिंक मिळून जाईल. तर तुम्ही पाठ कसा वाचायचा, जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही किंवा शब्दोच्चार स्पष्ट नसतील तर तुम्ही ओळींवर बोट फिरवू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही पाठ करू शकता. किंवा आपलं जे दिंडोरी प्रणित केंद्राचं जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती सुद्धा नवरात्रोत्सवात आपला दुर्गा सप्तशती पारायणाचा पाठ येत असतो, तर तुम्ही तिथून सुद्धा पठण करू शकता. तर आता आपण पाहूया की चौदा पाठ करायचे कसे. तर हे हे जे हा जो आपला ग्रंथ आहे या ग्रंथातनं आपल्याला पाठ करायचा आहे. तर अनुक्रमणिकेमधूनच सांगते म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल. तर हा नवीन सुधारित आवृत्तीचा ग्रंथ आहे. जर तुमच्याकडे हा ग्रंथ असेल तर ठीक आहे, नाहीतर अनुक्रमणिका प्रत्येक पुस्तकात म्हणजे प्रत्येक ग्रंथात जी दिलेली आहे ती सेमच आहे. तर सगळ्यात पहिले दिलेलं आहे प्रस्तावना, ते आपल्याला पठण करायचं नाही. कुलदेवतेची सेवा नाही. आपल्याला श्री स्वामी स्तवन, स्वामी स्तवनापासून पाठाला सुरुवात करायची आहे. जवळून दाखवते. स्वामी स्तवनापासून पाठाला सुरुवात करायची. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर अथ देव्या कवचम आपल्याला पठण करायचं आहे. देव्या कवचम नंतर अर्गला स्तोत्रम, त्याच्यानंतर किलक स्तोत्रम, रात्री सुक्त आपल्याला पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती पारायणाचे एक ते तेरा अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. बरोबर. हे तेरा अध्याय पठण झाल्यानंतर सबंध सेवा तंत्रोक्त देवी सुक्तापासून ते क्षमा प्रार्थना स्तोत्रापर्यंत आपल्याला करायचे आहे.
तर हे झालं एक पाठाबद्दल. जर तुम्ही आता पहिल्या दिवशी एक पाठ करणार असाल तर तुम्हाला स्वामी स्तवनापासून, स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर देव्या कवचम पासून तर क्षमा प्रार्थना स्तोत्रापर्यंत पूर्ण पठण करायचं, म्हणजे तुमचा एक पाठ पूर्ण होतो. आता हे झालं एका दिवशी एक पाठ करण्याची पद्धत किंवा एका दिवशी एक पारायण करण्याची पद्धत. आता तुम्ही म्हणाल ताई आम्हाला एका दिवशी दोन पारायण करायचे आहेत, कारण नऊ दिवसात संपवायचं म्हणजे आपली सेवा पूर्ण करायची म्हणजे आपल्याला एखाद्या दिवशी दोन पारायण हे आवर्जून करावे लागतील. तर एका दिवशी दोन पारायण करण्यासाठी सुद्धा पूर्ण सेवा करण्याची गरज नाही. आता एका दिवशी दोन पारायण कशी करायची ते आपण आता पाहूया. एका दिवशी एक झालं, आता एका दिवशी दोन पारायण कशी करायची ते बघूया. तर दोन करायची असतील तर पहिल्यांदा स्वामी स्तवन वाचायचं, त्याच्यानंतर अथ देव्या कवचम वाचायचं, ते रात्री सुक्तापर्यंत पठण करायचं. त्याच्यानंतर एक ते तेरा अध्याय आपले पठण करायचे, एक ते तेरा अध्याय पठण करायचे. एक ते तेरा अध्याय पठण केल्यानंतर एक माळजप करायचा, श्री स्वामी समर्थ मंत्र आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नवार्णव मंत्राचा माळजप करायचा. त्याच्यानंतर लगेचच परत दुसऱ्या पाठाला सुरुवात करायची. तर दुसरा पाठ सुरू करताना स्वामी स्तवनापासून वाचायची गरज नाही. आपण काय करायचं, एक ते तेरा अध्याय पुन्हा पठण करायचे. म्हणजे किलकम स्तोत्रम झालं की रात्री सुक्त झालं की दुर्गा सप्तशतीचे जे एक ते तेरा अध्याय आहेत ते पुन्हा पठण करायचे. म्हणजे एक ते तेरा अध्याय पहिल्यांदा, ते संपल्यानंतर माळजप करायचा आणि लगेच दुसरे एक ते तेरा अध्याय पठण करायचे. आणि त्याच्यानंतर जी उर्वरित आपली सेवा आहे तंत्रोक्त देवी सुक्तापासून ते क्षमा प्रार्थना स्तोत्रापर्यंत ही उर्वरित सेवा करायची. अशा प्रकारे तुम्ही दोन पाठ करू शकता. आता दोन पाठ करताय तर ताई तुम्ही म्हणा की दीड तासाचा कालावधी लागतो, एक ते तेरा अध्याय वाचायचं म्हटलं तरी चाळीस मिनिटं लागतील. तर तुम्ही पहिल्या पाठ केल्यानंतर म्हणजे पहिले एक ते तेरा अध्याय वाचल्यानंतर माळजप केल्यानंतर जर तुम्हाला थोडा वेळ विश्रांती घ्यायची असेल किंवा आणि काही कामं करायची असतील तर ती तुम्ही करून घ्या आणि थोड्या वेळानंतर पुन्हा एक ते तेरा अध्याय पठण करायला सुरुवात करा आणि त्याच्यानंतर उर्वरित सेवा क्षमा प्रार्थना स्तोत्रापर्यंत करा. जर तुम्हाला मध्ये वेळ घ्यायचा असेल तर तेरा अध्याय संपल्यानंतर तुम्ही करू शकता. पण जेव्हा एक पारायण करताय तर ते एका बैठकीत करा. दोन पारायण करत असाल तर तेरा अध्याय केल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घ्यायला हरकत नाही. अशाच प्रकारे तुम्ही जर तीन पाठ करत असाल तर ते सुद्धा करू शकता. म्हणजे एक ते एका दिवसात करतोय ना तर एक ते तेरा अध्याय आपण तितक्या वेळा पठण करायचे, म्हणजे आपले तितके पाठ जे आहेत ते आपले सेवेत रुजू होतात. एक वेळा केलं तर एक वेळा, दोन वेळा केलं तर दोन वेळा, तीन वेळा केलं तर तीन वेळा, अशा प्रकारे तुम्ही पाठ करू शकता. म्हणजे जर तुम्ही एका बैठकीत दोन पारायण करताय तर तुम्हाला सबंध ग्रंथ वाचायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही पाठ करू शकता, हे सुद्धा चालतं. आता काही जण म्हणतील की पहिल्या दिवशी आम्ही पाठ केला, आता दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही पाठ करतोय म्हणजे सबंध पूर्ण नवीन दिवस दुसऱ्या दिवशी जेव्हा पाठ करतोय तर तेव्हा एक ते तेरा अध्याय फक्त वाचले तर चालतील का? नाही, तसं चालणार नाही. त्याच्या त्या दिवशी थोड्या विश्रांतीनंतर जर तुम्ही पाठ करत असाल तरच ते चालणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल पहिल्या दिवशी आम्ही याच्यापर्यंत वाचून घेऊ, रात्री सुक्तापर्यंत पठण करू, मग एक ते तेरा अध्याय रोज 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 वाचू, चौदा वेळा वाचू आणि चौदा पाठ पूर्ण होतील का? नाही होणार. तुम्ही त्याच त्या दिवशी वाचताय, लगातार सेवा करताय तर चालेल, पण असं दुसऱ्या दिवशी मग तिसऱ्या दिवशी असं नाही. जर तुम्ही एका दिवशी एक पाठ करताय तर तुम्ही स्वामी स्तवनापासून ते क्षमा प्रार्थना स्तोत्रापर्यंत पूर्ण सेवा करायला हवी. ही खरीखुरी पद्धत आहे, अशाच पद्धतीने करा. उगाच शॉर्टकट मेथड वापरू नका, कारण चौदा पाठ करणं शक्य होईल तुमच्याकडनं तर करा. जर तुम्ही चांगल्या मनाने करत असाल, पूर्ण व्यवस्थित करत असाल, धावपळ करू नका. एक पाठ केला तरीही चालेल, पण मग तो पूर्ण वाचायचा. नाहीतर काय होतं, चौदा पाठ करायच्या नादात आपण घाई गडबडीत सेवा करतो आणि मग ते पूर्ण चौदा पाठ करायला काही फळ आपल्याला मिळत नाही किंवा त्याला काही अर्थ लागत नाही. तुमच्याकडे वेळ असेल व्यवस्थितरित्या चौदा पाठ करा. एका दिवशी एकच करा, कोजागिरी पौर्णिमेपर्यंत करा, म्हणजे तुमचे चौदा पाठ पूर्ण होतील. आणि नाहीतर दोन करत असाल तर मग ते व्यवस्थित करा, नाहीतर घाईघाईत कुठल्याही प्रकारचं पठण करून उपयोग नाही. तर अशा पद्धतीने नवरात्रोत्सव काळात आपल्याला आई भगवतीची उच्च कोटीची चौदा पारायणांची सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट दिसतील. तुम्हाला जे काही हवं नको असेल ते सगळं काही या एका सेवेने मिळू शकतं. कारण आपल्याला माहिती आहे स्वामी मार्गात जेव्हा केव्हा आपण प्रश्नोत्तरं घेऊन केंद्रात जातो आपल्याला महत्त्वाच्या चारच सेवा मिळतात, सगळ्यांना माहिती आहे. पहिली म्हणजे स्वामी चरित्र पठण, दुसरा म्हणजे दुर्गा सप्तशती पारायण, त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायण आणि शेवटची आपली नवनाथ पारायण. या चारच प्रामुख्याने चारच सेवा अशा आहेत ज्या प्रत्येक गोष्टीवरती इलाज आहे. तुम्हाला कुठलंही दुखणं असू दे, या चार सेवा व्यतिरिक्त सेवा मिळतात, पण ह्या सगळ्या चार ज्या आहेत त्या आपल्या महत्त्वाच्या सेवा आहेत. ह्या सेवा चुकवून तुम्ही दुसरी कुठलीही सेवा करत नाही. तर ह्या चार सेवा तुम्ही आवर्जून आवर्जून करायला पाहिजे. तर त्याच्यातली महत्त्वाची सेवा म्हणजे आपली दुर्गा सप्तशतीचे पाठ. वर्षातनं किमान चौदा पाठ आपल्याकडनं व्हायलाच हवे दुर्गा सप्तशतीचे. तर हा उच्च कोटीचा पर्व आहे, उच्च कोटीची सेवा करण्याचा काळ आहे. तर तुम्ही नवरात्र उत्सवात आवर्जून चौदा पाठांचा संकल्प करा आणि पाठ पूर्ण करा. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत करा, पण आवर्जून ही सेवा करा. ही सेवा केल्याने तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि या व्हिडिओ संदर्भात जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला दुर्गा सप्तशती पारायण कसं करायचं किंवा वाचायचं असेल, म्हणजे यूट्यूब थ्रू वाचायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसत असेल आयकॉनमध्ये, तिथे तुम्ही क्लिक करू शकता आणि चौदा पाठ तिथून तुम्ही वाचून सुद्धा म्हणजे श्रवण सुद्धा करू शकता.